अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळील अस्तगाव शिवारात जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित शिवमहापुराण कथा सोहळ्याची पहिल्या दिवशी मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात सुरुवात झाली. या भव्य धार्मिक सोहळ्याचं उद्घाटन अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. कथास्थळी तब्बल पंचाहत्तर एकरांच्या विशाल मैदानावर उभारलेलं हे पवित्र स्थळी पहिल्याच दिवशी भाविकांची उत्स्फूर्त गर्दी पाहावयास मिळाली. पंडित प्रदीप मिश्रा यांच्या प्रवचनातून शिवभक्तीचा महासागर उसळला असून पहिल्याच दिवशी हजारोंच्या संख्येनं भाविकांनी उपस्थित राहून कथामृताचा आस्वाद घेतला. विशेष म्हणजे महिला श्रोत्यांची उपस्थिती प्रचंड उत्साहवर्धक आणि लक्षवेधी ठरली आहे. कथास्थळी सजविण्यात आलेला चारधाम आणि बारा ज्योतिर्लिंगांचा भव्य देखावा भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. विविध धार्मिक प्रतिकृती, शिवलिंग सजावट, रुद्राक्ष अलंकार आणि रंगीबेरंगी लायटिंगमुळे संपूर्ण परिसरात भक्तीचा आणि आध्यात्मिकतेचा दिव्य माहोल निर्माण झालाय. या कथा सोहळ्यादरम्यान पंडित प्रदीप मिश्रा हे शिवमहापुराणातील अध्या अध्यायांमधून भक्तांना शिवतत्व, कर्म, श्रद्धा आणि समर्पणाचा संदेश देणार आहेत. त्यांच्या तेजस्वी वाणीतील कथा ऐकण्यासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यांतील भाविक देखील शिर्डी परिसरात दाखल झाले आहेत. पुढील तीन दिवस ही शिवमहापुराण कथा सोहळा सुरू राहणार असून रोज संध्याकाळी विशेष आरती, भजन, संकीर्तन आणि शिवपूजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. श्रद्धा आणि भक्तीचा हा सोहळा शिर्डी परिसराला आध्यात्मिकतेच्या तेजानं उजळून टाकत आहे.
जय जय श्री राधे। सभी भक्तों को हर हर महादेव सदा जय श्री कृष्णा श्री शिवाय नमः हो चुके हैं। आप सबकी तरफ से व्यासपीठ को नमन करते हुए हम सबके प्रिय, हम सबके लाडले ठाकुर कल्लू जी महाराज के चरणों में नमन करते हुए परम सत्य परम आदरणीय विश्वविख्यात पूज्य गुरुदेव के पावन चरणों को प्रवेश करेंगे। उससे पहले स्वागत का क्रम मान करते हुए साथ में माननीय श्री डॉक्टर सुजय बी के पाटिल साहेब, श्रीमती धनश्री बी के पाटिल जी, श्री राजेंद्र बी के पाटिल जी, श्रीमती सुवर्णा ताई बी के पाटिल जी, श्री ध्रुव बी के पाटिल जी पूज्य गुरुदेव से आशीर्वाद प्राप्त करते हुए और कथा के प्रथम दिवस पे हम सभी माननीय मंत्री जी।
हर हर परमादरणीय साई साईनगरीमध्ये आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये मी आपल्या सर्व प्रवरा परिवाराच्या वतीने, जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आणि तमाम अहिल्यानगरीच्या वतीने आपल्या भारतीय सनातन हिंदू संस्कृतीला ठिकाणी संपन्न होतोय.
शिव महापारायण कथा सोहळ्यानिमित्त माननीय सुजयदादा विखे पाटील व विखे परिवाराने हा जो ऐतिहासिक कार्यक्रम नियोज आयोजित केला आहे, यासाठी आज आस्तगाव एरियामध्ये पंचावन्न एकरची पार्किंगची व्यवस्था आम्ही केलेली आहे. विविध ठिकाणी पार्किंग केली आहे. छोटे फोर व्हीलर आहे, मोठे बसेस आहे, टू व्हीलर आहे. इथं या ठिकाणी जे बाहेरून आलेले भक्त आहे, शिवभक्त आहे, यांना इथं आम्ही गाडीतून उतरून गाडी पार्किंग करून देतो आणि त्यांना पायी जाण्यासाठीचा मार्ग आम्ही सांगतो. जो प्लॅन केला आहे व्ही आय पीसाठी, व्ही आय पीसाठी, विशेष निमंत्रितसाठी, अंडेकुरी पाहुणे आहे, या सर्वांचं नियोजन या ठिकाणी व्यवस्थित चालू आहे. या कामासाठी आस्था गावतील सर्व युवक मदत करतात.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.